नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज आहे मकर संक्रांत. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर पहा, उद्या आहे 16 जानेवारी, वार मंगळवार आणि या दिवशी आलेली आहेत किंक्रांत. तर आपण या किंक्रांतीला कर असं सुद्धा म्हटलं जातं. तर पहा, मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रांत जी आहे तर ती साजरी केली जाते आणि या दिवसाचं महत्त्व काय आहे? तर पहा, असं म्हटलं जातं की संक्रांती देवीने संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासुराच्या नावाच्या राक्षसाचा वध केला होता आणि म्हणून त्या राक्षसाच्या नावाने किंक्रांत म्हणून हा दिवस पाळला जातो. किंक्रांतीला करिदिन असंही म्हटलं जातं. किंक्रांत जी आहे तर हा जो दिवस आहे तर हा दिवस अशुभ मानला जातो. यामुळे या दिवशी कोणतेही शुभ कार्य हे केलं जात नाही. तसेच आपल्याला उद्याच्या दिवशी एक अतिशय महत्त्वाची गोष्ट ही लक्षात ठेवायची आहे, म्हणजे चुकूनही आपल्याला आपल्या घरामध्ये भांडणं करायची नाही. सोबतच बाहेरची एखादी व्यक्ती असेल तर बाहेरच्या व्यक्तीसोबतही आपल्याला या दिवशी भांडणं करायची नाही. या दिवशी आपल्याला शांतता ठेवायची आहे. असं म्हणतात की या करीच्या दिवशी जर आपण घरामध्ये कटकट आणि भांडणं जर केली तर नक्कीच संपूर्ण वर्ष आपल्या घरामध्ये कटकट आणि भांडणंही चालत असतात. यामुळे आवर्जून आपल्याला ही एक गोष्ट उद्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये टाळायची आहे. सोबतच या दिवशी काही उपायसुद्धा करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मुलांसाठी उपाय सांगणार आहे. मुलांवरून आपल्याला अशी एक वस्तू ही उतरून टाकायची आहे. यामुळे मुलांचे सर्व दोष अडचणी नष्ट होईल आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, मकर संक्रांतीनंतर लहान मुलांचं बोर्णन हे केलं जातं. 5 वर्षापर्यंत मुलांचं बोर्णन हे केलं जातं आणि उद्याचा जो दिवस आहे बोर्णन करण्यासाठी तो अतिशय महत्त्वाचा आहे. जेवढ्यांना शक्य होईल तेवढ्या सर्वांनी उद्याच्या दिवशी आपल्या 5 वर्षापर्यंतच्या मुलाचं बोर्णन हे करायचं आहे. हे बोर्णन केल्यामुळं होतं काय, मुलांची किरकिर जी आहे ना ती निघून जाते. करीच्या दिवशी जर आपण हे बोर्णन केलं तर तसं आपण रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू करत असतो आणि तिथपर्यंत आपण मुलांचं बोर्णनसुद्धा एखाद्या दिवशी करत असतो. परंतु किंक्रांतीला म्हणजे करीच्या दिवशी जे बोर्णन करतो ना, मुलांची पूर्ण वर्षाची किरकिर निघून जाते, मुलांची नकारात्मकता निघून जात असते, मुलांचे दोष हे दूर होत असतात. म्हणून हा दिवस जो आहे ना तो मुलांचं बोर्णन करण्यासाठी अतिशय शुभ आणि महत्त्वाचा दिवस आहे. शक्य झालं तुम्ही आवर्जून या दिवशी मुलांचं बोर्णन करा. सोबतच आपल्या मुलांची किरकिर, नकारात्मकता, नजरदोष बाधा, आजारपण हे दूर करण्यासाठी सुद्धा तुम्हाला मुलांसाठी होईल तेवढे उपाय तुम्हाला करायचे आहे. कारण हा दिवस मुलांची नजर काढण्यासाठी, मुलांचे दोष दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी दिवस हा मानला जातो. ज्या प्रकारे बघा, संक्रांत हा 3 दिवस सण चालतो. पहिला दिवस भोगीचा, दुसरा दिवस संक्रांतीचा आणि तिसरा दिवस म्हणजे किंक्रांतीचा. ज्या प्रकारे भोगी जो सण आपण साजरा करतो, आपल्या जीवनातील भोग नष्ट करण्यासाठी, भोग संपवण्यासाठी आपण बऱ्याच सेवा आणि उपाय या भोगी दिवशी करत असतो. त्याच प्रकारे आपल्या मुलांची नकारात्मकता दूर करण्यासाठी, आपल्या घरातील असलेले दोष दूर करण्यासाठी हा दिवस खूप प्रभावी असतो. आता बघा, तुम्हाला हा उपाय जो मी सांगणार आहे ना, हा उपाय तुम्हाला अगदी लहान मुलांपासून एकदम 4 ते 5 महिन्याचा बाळ असेल तर त्या मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे, मुलं आणि मुली या सर्वांसाठी. तर हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय आपल्याला ना सायंकाळी 4 वाजल्यानंतर करायचा आहे. हा आपल्याला उतारा करायचा आहे. ज्या प्रकारे दिवस हा उतरत चालतो तसाच हा उतारा आपल्याला करायचा आहे. सकाळी आपल्याला हा उपाय करायचा नाही, कारण सकाळी हा दिवस चढत चालतो, अशा वेळी आपण कोणतेही उतारे हे करायचे नसतात. मग काय करायचं आहे तुम्हाला बघा, 7 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. लाल नसेल तुम्ही हिरव्या मिरच्या घेतल्या तरीसुद्धा चालेल. देठाच्या मिरच्या घ्यायच्या आहेत. यानंतर चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहेत. थोडंसं खडे मीठ किंवा बारीक मीठ तुम्हाला घ्यायचं आहे. काळे तीळ जे असतात तर ते तुम्हाला घ्यायचे आहेत. आणि आईने आपल्या जे केस असतात डोक्याचे, आपण जेव्हा सकाळी केस विंचरतो ते केस निघतात तर थोडेसे केस तुम्हाला त्यामध्ये घ्यायचे आहेत. आणि यानंतर काय करायचं आहे, या वस्तू तुम्हाला घेऊन मुलांवरून उतरवायच्या आहे. आता मुलांना पूर्वेकडे तोंड करून तुम्हाला बसवायचं आहे आणि मुलांवरून तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर ह्या तुम्हाला उतरवायच्या आहे. उतरवत असताना तुम्हाला मुलांची इडापिडा जाऊ दे, येणाऱ्या जाणाऱ्याची काही नजर लागली असेल तर ती दूर होऊ दे, मुलांची किरकिर संपू दे, किरकिर दूर होऊ दे आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रात प्रगती होऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि मुलांची अशी नजरदोष जे आहे तर ते मुलांचे काढायचे आहेत, असा एक उतारा मुलांसाठी करायचा आहे. आता घरामध्ये जर 2 मुलं असतील तर मग 2 मुलांसाठी एक वस्तू वापरले चालेल का, म्हणजे एका मुलावरून ही उतरवल्यानंतर दुसऱ्या मुलासाठी वापरता येईल का, तर नाही, एका मुलासाठी एकदाच तुम्हाला हा उतारा करायचा आहे. हा उतारा केल्यानंतर ना काय करायचं, एक मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये कापराच्या वड्या टाकायच्या आणि यानंतर तुम्हाला या वस्तू जाळून टाकायच्या आहे. या जाळल्यामुळे मुलांचे सगळी नकारात्मकता ही जळून जाते. जर तुम्ही गावाकडे राहत असेल तर बघा, आपल्या गावाकडे चूल असते, तर त्या चुलीमध्ये सुद्धा तुम्हाला या वस्तू टाकून तुम्ही जाळू शकतात. ज्यांना जाळणं शक्य नाही त्यांनी डस्टबिनमध्ये टाकल्या तरीसुद्धा चालेल. खूप प्रभावी उपाय आहे मुलांसाठी हा करण्याचा. तुम्ही उद्या मुलांसाठी हा एक उतारा नक्की करा. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उतारा करायचा आहे.
मुलं जर बाहेर गावी असेल तर मुलांचा फोटो असेल ना, तर त्या फोटोवरून तुम्हाला उतरवायच्या आहे. उतरवताना खाली वरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत असं तुम्हाला 7 वेळा उतरवायच्या आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.